सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आता सोशल मीडियावर काही बंधनं येणार आहेत. महाराष्ट्र शासनाने सर्व सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नव्या सोशल मीडिया मार्गदर्शक सूचना लागू केल्या आहेत. याचा मुख्य उद्देश सरकारी गोपनीय माहितीचा गैरवापर टाळणं, चुकीची माहिती पसरू न देणं आणि शासनाच्या नियमांविरुद्ध होणाऱ्या वर्तनाला आळा घालणं हा आहे. या नव्या नियमांनुसार कोणताही सरकारी कर्मचारी शासनाच्या सध्याच्या किंवा जुन्या धोरणांवर सोशल मीडियावर उघडपणे टीका करू शकणार नाही.
सौंदर्य, मजबूती आणि आराम यांचं परफेक्ट कॉम्बिनेशन शोधताय? आता भेट द्या आपल्या शहरातील सर्वात विश्वासार्ह फर्निचर मॉलला.
घर असो की ऑफिस, शाळा असो की हॉस्पिटल, हॉटेल असो की गार्डन, अगदी लग्नसराईसाठी विशेष फर्निचर, सगळं काही एकाच ठिकाणी. आमच्याकडे आहे आधुनिक डिझाईन्स, दीर्घकाळ टिकणारी गुणवत्ता आणि तुमच्या बजेटला साजेशा किमती.
फक्त एकदाच या आणि तुमचं घर, ऑफिस किंवा इव्हेंट बदलून टाका. श्री इम्पेक्स म्हणजे फर्निचरचं परिपूर्ण विश्व.
जर कोणी गोपनीय माहिती, कागदपत्र किंवा आक्षेपार्ह पोस्ट सोशल मीडियावर शेअर केली, तर त्याच्यावर कठोर शिस्तभंगाची कारवाई केली जाईल. सामान्य प्रशासन विभागाने हे नियम सर्व विभागांना सर्क्युलरद्वारे कळवले आहेत. सरकारच्या माहितीनुसार काही कर्मचारी सोशल मीडियावर प्रशासनाशी संबंधित गोपनीय माहिती शेअर करत होते, ज्यामुळे प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर आणि विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत होतं. या सूचनांमध्ये फेसबुक, एक्स, पूर्वीचं ट्विटर, व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम यांसारख्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मसोबतच प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक माध्यमांचाही समावेश आहे. याआधी उत्तर प्रदेश, जम्मू काश्मीर, छत्तीसगड आणि पुदुच्चेरीसारख्या राज्यांनीही असेच नियम लागू केले आहेत. महाराष्ट्रातील हे नवे नियम डिजिटल युगात सोशल मीडियाचा वापर अधिक जबाबदारीने व्हावा या उद्देशाने तयार करण्यात आले आहेत.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.